सोलापुरात एमआयएम ला धक्का पक्षाचे दोन मोठे नेते काँग्रेस पक्षात दाखल सोलापूर लोकसभा निवडणूक मध्ये उमेदवार न देण्याचा निर्णय घेतलेल्या एमआयएम पक्षाचे दोन प्रमुख नेते काँग्रेस पक्षामध्ये दाखल झाले पक्षाचे जनरल सेक्रेटरी हो तसेच माजी प्रवक्ते शपी हुंडे नेत्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये यमायम सोडून काँग्रेस पक्षात प्रवेश केला यावेळी शौकात पठान रियाज हुंडेकरी जुबेर कुरेशी हसीब शहर शहराध्यक्ष चेतन नरोटे जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांच्यासह इतर नेते मंडळी उपस्थित होते यावेळी माध्यमांशी बोलताना कोमारोह सय्यद आणि शक्ती हुंडेकरी म्हणाले सध्या देशाचे संविधान धोक्यात आहे जातीवादी पक्ष बार चार सो पार हा नारा देऊन संविधान बदलण्याची भाषा करत आहे अशा व्यक्तीला रोखणारी एकमेव पक्ष म्हणजे काँग्रेस आहे त्यासाठी सर्व धर्म समभावाला मानणाऱ्या प्रत्येकाने काँग्रेसच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन केले नमस्कार आज जनवासल्य या बंगल्यावर आदरणीय शिशुरबाग शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि पंडिताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मी कोमारो सय्यद आणि आमचे ज्येष्ठ नेते शेफीबाई हुंडेकरी आम्ही दोघे दोघं आमच्या कार्यकर्त्यासह एम आय पक्षाचा राजीनामा देऊन आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करीत आहोत ह्याचं कारण असं आहे की आज देशात संविधानाच संविधान वाचवण्यासाठी जे पक्ष देशात उभा आहे लोक कल्याणासाठी ते काँग्रेस पक्ष आहे ज्याला जातीवादी भाजपाला टक्कर देण्यासाठी काँग्रेस पक्ष आहे त्या पक्षाच्या पाठीमाग सर्वसामान्य जनता आमच्यासारखे कार्य करते आज काँग्रेसच्या मागं उभा राहणं हे काळाची गरज आहे हे काँग्रेस पक्षाला वाचवणं नाहीये काँग्रेस पक्षाला साथ देणं म्हणजे भारत देशाला वाचवणं आहे बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती घटना अबाधित ठेवण्यासाठी गोरगरीब कल्याणाचे गोरगरीब लोकांचे काम करणार जे पक्ष आहे काँग्रेस पक्ष आजची हे निवडणूक दोन हजार चौदा चोवीसची ची जी निवडणूक आहे हे काँग्रेस वर्षेच बी जे पी नाही हे बी जे पी वर्षेच इंडिया जनता भारतीय जनता हे इलेक्शन आहे तर भारतीय जनता एका बाजूला आणि भाजप जातीवादी पक्ष एका बाजूला हे आहे तर मी सर्व जाती धर्माच्या लोकांना आव्हान करतो आपलं संविधान वाचवायचं असेल आपली सुरक्षा करायची असेल तर इंडिया आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना बहुमताने विजय करावं आणि आपलं संविधान वाचवावं वा, आणि आपलं देश वाचवावं वा, अशी मी कळकळीची विनंती सर्व जनतेना करतो जय हिंद जय महाराष्ट्र आज मी या ठिकाणी सर्वांना की काँग्रेस पक्षामध्ये माझा आज प्रवेश झालेला आहे माझ्या बरोबर माझे सहकारी कोमारो सय्यद साहेब काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यामाची भूमिका त्याचा उद्देश काय तुम्ही जसे आमचे शहराध्यक्ष या ठिकाणी आणि जिल्हाध्यक्षांनी सांगितले की आज आपण आपला देश लोकशाही म्हणून जगात ज्या देशाचं नाव आहे आज तो हा देश फार संकटातून हा देश चाललेला आहे देशाची घटना मोडण्याचंच काम काही राजकीय लोक करत आहेत त्यामुळे आपण बहुजनांनी सर्व एकत्रित येऊन एका आहोत मला असं वाटतं की या देशामध्ये या देशाला काँग्रेसशिवाय पर्याय नाही आहे तर काँग्रेसची ताकद वाढवण्यासाठी आणि देशाची घटना वाचवण्यासाठी देशाची लोकशाही वाचवण्यासाठी या ठिकाणी आमचा हा प्रवेश आहे आणि तो प्रवेश आम्हाला काँग्रेस पार्टीने शिंदेसाहेबाच्या ने का नेतृत्वाखाली आणि शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला दे स्वीकारलेला आहे म्हणून सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी सर्वच काँग्रेस पार्टीचे नगरसेवक पदाधिकारी आणि शहराध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष शुशुक्म आणि सुश्री आदरणीय सुशुकुमारजी जी शिंदे साहेब यांचा मी मनापासून अभिनंदन करतो थँक्यू करतो एवढं बोलून माझे दोन शब्द या ठिकाणी समोर